नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण उकडीच्या मोदकाची रेसिपी बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. कळ्या पडायचं आपल्याला टेन्शन नाही आहे. मोदकाचा साचासुद्धा आपण वापरलेला नाही. एकदम मऊ लुसलुशीत असे आपले हे मोदक होतात. व्हिडिओला जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. एक सोपी पद्धत वापरून मी हे मोदक बनवलेले आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पाणी घेते, एक अर्धा कप पाणी घेते. तुम्हाला जर नुसत्या दुधात बनवायचे असतील तर तुम्ही 1 कप दूध घेतलं तरी चालेल. इथं मी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दुधाचं प्रमाण घेते. दुधामुळे आपले मोदक पांढरे शुभ्र होतात, त्यामुळे दोन्ही प्रमाण मी निम्मे निम्मे घेतले. अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध घेतले. इथं तुम्ही पूर्ण 1 कप दूध घेतलं तरी चालेल. आणि नंतर मग त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचे. तुपाचं प्रमाण हे अर्धा चमचा आहे एका कपासाठी, म्हणजे अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध मिळून 1 कप झालं. त्याच्यासाठी अर्धा चमचा तूप घालायचं. आता हे सगळं उकळून द्यायचं चांगलं. आता ते उकळतंय तोपर्यंत इथं मी तांदळाची पिट्टी घेतली मी. त्याचं प्रमाण आहे ते 1 कप घेतले. थोडंसं चिमूटभर इथं मीठ टाकून घेते. आता ते उकळलं आहे आपलं मिश्रण, ते ह्या तांदळाच्या पिठीमध्ये सगळं एकदम ओतून घ्यायचं आणि सगळं पीठ मिक्स करायचं. एकदम कडक तापवून घ्यायचं दूध आणि पाणी, आणि ते ह्या पिठात ओतायचं. सगळं पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं त्याच्यामध्ये व्यवस्थित. आणि नंतर हे मिश्रण आहे ना झाकून ठेवायचं आपल्याला, एक 15 मिनटं झाकून ठेवायचं तसंच, अजिबात त्याचं झाकण काढायचं नाही, तसंच त्याला आतल्या आत वाफलून द्यायचं. 15 मिनटं ठेवायचं अगदी. आता मिश्रण आपलं 15 मिनटं वाफलते तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. इथं मी 1 चमचा खसखस घेतली, ती आधी मी भाजून घेते. सुरुवातीलाच खसखस भाजून बाजूला काढून घ्यायची, जास्त नाही भाजायची, थोडीशीच भाजून घ्यायची, नाहीतर मग कडवट होते. आता ती मी काढून घेते. त्यानंतर अर्धा चमचा इथं मी तूप घालते. आता ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट भाजून घेते. थोडंसं वेगळ्या पद्धतीनं हे सारण करणार आहे. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. इथं मी काजू, बदाम, मनुके घेतलेत आणि बारीक तुकडे करून हे तुपामध्ये भाजून घेते.
तूप मी अर्धा चमचा टाकलेलं होतं, थोडंसं जरा अजून लागेल तूप, थोडंसं मी अजून टाकून घेते. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही ड्रायफ्रूट ह्याच्यामध्ये वापरू शकता. थोडंसं मी तूप घालते, जरासं कमी वाटतंय, थोडंसं अजून अर्धा चमचा तूप वाढवते. हे सारण पण आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहोत. थोडंसं तुपात भाजून झालं की मग ह्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. त्याचं प्रमाण जे घेतलं आहे मी ते मी 1 कप एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे आपलं भाजत आलेलं आहे छानपैकी. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता, कमी जास्त त्याचं प्रमाण ही घेऊ शकता. आता हे आपलं भाजून झालं आहे की ह्याच्यामध्ये 1 कप ओल्या नारळाचा खीस मी टाकून घेते. तोही चांगला जरा कोरडा होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता खोबरं आपलं कोरडं झालं आहे, तर त्याच्यामध्ये आता गूळ टाकून घेते. गूळ पण खिसून घेतला आहे, त्याचं प्रमाण जे आहे ते 1 कप घेतलेलं आहे. 1 कप आपण नारळाचा खीस घेतला आहे, त्याला 1 कप गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे. तो पण आता गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे या मिश्रणामध्ये. तर गूळ आपला बऱ्यापैकी वितळलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता एक असा पदार्थ टाकायचा की त्यांना सारणाची टेस्ट खूप सुंदर आणि चविष्ट होते, ते म्हणजे आहे खवा. इथं मी 100 ग्राम खवा घेतलेला आहे. खव्यामुळं खूप सुंदर सारण लागतं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित सगळ्या त्याच्या गाठी मोडायच्या खव्याच्या आणि चांगलं सारणामध्ये हे सगळं एकजीव करून घ्यायचं. खवा टाकल्याने सारणाची खूप सुंदर टेस्ट लागते, त्यामुळे नक्की तुम्ही ही ट्राय करा सारणामध्ये. आणि चांगलं मग व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅस आता बंद करायचा आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकायची. सगळ्यात शेवटी वेलची पूड टाकायची, त्यामुळं त्याचा वास छान राहतो सारणाला वेलचीचा. आणि मग आपण जी भाजली होती सुरुवातीला खसखस ती टाकून घ्यायची आणि मग सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं सारण आणि हे थंड करायला ठेवायचं. आता आपलं सारण छान थंड होतं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. सारण खूप छान मऊ आणि टेस्टी लागतं हे. आता हे चांगलं थंड होऊन देऊया.
खवा घातल्यामुळे अजून त्याची टेस्ट वाढते, त्यामुळे नक्की तुम्ही ह्या प्रकारे सारण बनवून बघा. आता हे आपण थंड करून घेऊया, तोपर्यंत आपण आता पुढची तयारी करू. सारण आपलं थंड होतंय, तर आपल्याला 15 मिनटं झालेली आहेत. बघा कसं छान वाफ आलेली आहे याला, झाकणाला चांगलं पाणी सुटलं आहे वाफेचं. आता हे मिश्रण आहे ना ते एका परातीत काढून घेऊया. ह्याला आपल्याला चांगलं 10 मिनटं आपण जसं भाकरीचं पीठ मळतो की नाही तसं आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे चांगलं. त्यामुळं ह्याला मळायला आपल्याला एक परातच पाहिजे. ते परातीत काढून घ्यायचं, चांगलं मळलं जातं. प्रमाण तुमच्या लक्षात आलं का? 1 कप पाणी आणि 1 कप आपल्याला तांदळाचं पीठ, किंवा तुम्हाला अर्धं पाणी आणि अर्धा कप दूध इथं मी घेतलं आहे. तुम्ही 1 कप दूध घेऊन 1 कप पिठात हे मिक्स करू शकता. आणि हे चांगलं असं आपण जसं भाकरीला पीठ कसं मळतो तसं मळून घ्यायचं एकदम. त्याच्या सगळ्या गुठळ्या मोडायच्या आणि चांगलं व्यवस्थित सगळं पीठ मळून घ्यायचं आपल्याला. हे साधारण एक 10 मिनटं तरी आपल्याला लागणार आहे एकदम मऊ लुसलुशीत पीठ होण्यासाठी. अशा पद्धतीने बघा मी मळून घेतलेलं आहे. छान आपलं पीठ पण तयार झाले. आता हे पीठ कसं तयार झालं आहे का नाही हे ओळखायचं कसं, तर एक थोडीशी गोळी काढून घेते आणि अशी पारी बनवून घेते. आता ती जर पारी आपल्याला जर चिरडली तर समजायचं आपलं पीठ तयार नाही झालं, आणि नाही चिरडली तर समजायचं आपलं पीठ हे तयार झालं. आता याला चिरा नाहीत पडलेल्या आपल्या पिठाला, तर आपलं हे पीठ आता हे तयार झालेलं आहे. बघा नाही कुठं चिरडत. तर आता हे पीठ आपण थोडंसं काय करायचं, आपलं मोदक बनवेपर्यंत कोरडं पडेल म्हणून थोडंसं ह्याला ओलं कापड ह्याच्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ कोरडं पडत नाही. आता आपलं पीठ पण झालेलं आहे. आता मोदक करायला घेऊया. सारण पण आपलं तयार झालं, थंड झालेलं आहे. तर इथं मी एक सोप्या पद्धतीनं कळ्या न पाडता मोदक कसे करायचे, तर मुदाळ घेतलं आहे, ह्याच्या साहाय्यानं आपण मोदक तयार करणार आहोत. आपण जे नैवेद्य भरायला वापरतो की नाही भाताचं मुदी पाडण्यासाठी, ते मुदाळ आहे. याला मी आतून तूप लावून घेते. आता ह्याच्या मदतीनंच आपण मोदक बनवणार आहोत. त्याच्यामुळे छान कळ्या पडणार आहेत आपल्याला, आपल्याला कळ्या पाडायचं टेन्शन राहणार नाही. तर ह्या मुदाळामध्ये तूप लावून घ्यायचं चांगलं व्यवस्थित सगळ्या बाजूने आतून, आणि छोटीसा गोळा घ्यायचा, हातावर चांगला तोही असा गोल फिरवून मळून घ्यायचा.
अशा पद्धतीने. आणि तो गोळा जो आहे तो या मुदळ्याच्या मध्यभागी आपल्याला ठेवून घ्यायचे. इथं मी मोठ्या आकाराचं मुदळ घेतलं आहे, छोटंसुद्धा असतं, थोडंसं मी मोठं घेतलेलं आहे. ह्याला छान कळ्या पडतील ह्याच्यामुळे, ह्याचा आकार मोठा असल्यामुळे कळ्या पण भरपूर पडतील ह्याला मोदकाला, म्हणून मी मोठ्या आकाराचं घेतलं आहे. आणि अंगठ्याला थोडंसं तूप लावून घेते आणि अंगठा ह्या पिठाला सगळ्या बाजूने असं दाबून दाबून मुदळाला लावून घ्यायचं आहे. आतल्या बाजूने सगळ्या बाजूने एकसारखं पीठ असं अंगठ्याच्या मदतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. हळूहळू हळूहळू असं दाबायचं सगळ्या बाजूने एकसारखं, कुठं कमी जास्त करायचं नाही. एकसारखं सगळ्या बाजूने पीठ आपल्याला हे दाबत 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 हळूहळू वर काढायचे. अंगठ्याच्या किंवा बोटाच्या मदतीने सुद्धा तुम्ही हे करू शकता. हळूहळू दाबायचं पीठ आणि थोडं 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 करत करत हे वर आणायचं आहे आपल्याला. बघा हळूहळू कसं वर येतं आहे पीठ आपलं. वरच्यासुद्धा वर येतं आहे त्या पिठालासुद्धा कळ्या पडत आहेत आपल्या. हळूहळू वर काढायचं हे पीठ अशा पद्धतीने आणि हळूच आपल्याला हे साच्यातनं ह्या बाहेर काढायचं आहे. लगेच निघतं तूप लावल्यामुळं, पीठ काही चिटकून बसत नाही. अबदार हातानं असं काढून घ्यायचं. बघा हे बघा छान असं निघतं हे. कशी आपली वाटी छान झाली आहे तयार. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. सारण बी लय अगदी भरून दाबून नाही घ्यायचं, जेवढं ह्या वाटीत बसेल ना तेवढंच सारण दाबून भरून घ्यायचं. आणि मग आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा. हळूहळू असा अलगद हाताने त्याला हळूहळू हळू असा बंद करायचा आणि राहिलेलं वरचं पीठ काढून टाकायचं आहे आपल्याला, जास्त पीठ नाही वर घ्यायचं. हळूहळू असं एकत्र आणायचं सगळं कळ्या आणि मोदक फिरवत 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 असा बंद करून घ्यायचा अलगद हाताने. वरचं पीठ पण आपण जास्त नाही ठेवायचं, काढून घ्यायचं वरचं पीठ, थोडंसंच नाक ठेवायचं या मोदकाला, जास्त पण मग नाही ते चांगलं लागत. वरचं काढून घ्यायचं राहिलेलं पीठ अशा पद्धतीनं आणि नाजूक असं वरचं नाक ठेवायचं त्याचं. हे बघा किती छान मोदक झाला आपला तयार, बिना कळ्या पाडता मुदाळ्याच्या साह्यानं एकदम छान असं कळ्या पडतात बघा. अशा पद्धतीने किती सुंदर आपला मोदक तयार झाला आहे.
बघा किती सोप्या पद्धतीनं आपण हे मोदक तयार केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, कळ्या पण किती छान दिसत आहेत. सहज तुम्ही बनवू शकाल अशा पद्धतीनं. तर मी बाकीचे पण मोदक असे बनवून घेतलेले आहेत या पद्धतीनं. आता ह्याला वरून थोडंसं काय करायचं, थोडंसं ऑरेंज रेड कलर लावून घ्यायचं, त्यामुळे अजून सुंदर दिसतील आपले मोदक. आणि नंतर मग केशर लावून घ्यायचं वरच्या साईडला. थोडंसं ऑरेंज रेड फूड कलर आहे तो लावून घ्यायचा वरच्या नाकांना मोदकाच्या, त्यामुळे मोदक अजून सुंदर दिसतात. आणि नंतर मग ह्याला आपण केशरच्या काड्यासुद्धा लावून घ्यायच्या. आता हे वाफवायला तुम्ही स्टीमरमध्ये केळीचं पानसुद्धा ठेवू शकता. इथं मी ओलं कापड करून घेतलं आहे, ते मी टाकलेलं आहे, म्हणजे मोदक आपले चिटकायचे नाहीत खाली. ओलं कापड करून घेतले आणि त्याच्यावर मग मोदक ठेवून घेते. त्याला छान वाफ काढून घ्यायची. एकदम चिटकून नाही ठेवायचा, मध्ये अंतर ठेवायचं, नाहीतर वाफवल्यावर एकमेकाला चिकटतील, म्हणून थोडंसं अंतर ठेवायचं मोदकामध्ये. आणि मग सगळे व्यवस्थित ठेवून झाकण ठेवून ह्याला वाफ काढायची. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे मोदक बनवलेले आहेत. जास्त काही टेन्शन नाही कळ्या पाडायचं. छोटे दोन मोदक झाले ते पण ठेवते. एक 10 ते 15 मिनटं ह्याला चांगलं वाफ काढून घ्यायचं. तुम्हाला जर कलर आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालेल. तर अशा पद्धतीने ह्याला वाफ काढून घेते. आता हे छान थंड झालेले आहेत आपले मोदक. अशा पद्धतीने हे तयार झाले. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ही मोदकाची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे मोदक कसे झाले हे मला नक्की सांगा. येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.